बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की माय प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देईल. या परिवाराला विचारा, आदरणीय प्रकाश दादा, आदरणीय यशवंत भाऊ, सुनबाई असेल, घरातले सगळे परिवार यांना विचारा, नातू नाती आज काय केले ना आबा येतील नाही येऊ शकत राजा हो. सोन्यासारखं घर वाटायचं, स्वर्ग वाटायचं आबा घरामध्ये असल्यावर लय प्रेम करतात. एकदा गेले ना ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो, त्यांच्या आठवणी पावलं पावली घरामध्ये गेल्या रडवतात. बाप जोपर्यंत तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही.
बस बस.
इथं बस थंबनेल. मी रोज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर रोज तळमळीने सांगतो, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिवण्या शरीराचं मातेर करू नका. दारू ही वाईट आहे, दारू पिऊ नका. एवढा समाज कीर्तनाकरता बसलाय, सगळ्यांना माझी तळमळी विनंती. साहेब मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश, एवढी भयावह परिस्थिती आहे. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेलेत. हे बघा, कीर्तन लय ऐकले तुम्ही, मोठ्या मोठ्या महाराज लोकांचे कीर्तन ऐकले, कीर्तन भरपूर ऐकले हो, आवर्तन भरपूर झाले. परिवर्तन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे. हे म्हातारे वडील परिवाराने एवढा वडला वडिलाच्या स्मरणार्थ कार्यक्रम आयोजित केला, काहीतरी चार गोष्टी चांगल्या ऐकण्याकरता. माझी विनंती, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू सोडा आणि संसार जोडा. दारू गंजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. लय दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय. आणि ज्याच्या जीवनात ना आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ना ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारू आई बापाचं दुःख काय. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आज आबाच्या फोटोकडे पाहिलं तर ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. आबाने लहानपणापासून सांभाळ केला, सगळं काय आनंदात सुखामध्ये चालू होतं. पण पाहता पाहता दोन वर्ष झाले हा म्हातारे परिवार अनाथ झालाय. आज त्यांची मुलगी आदरणीय प्रकाश भाऊ, आदरणीय यशवंत भाऊ, नातू नाती हा परिवार अतिशय दुःखांकित आहे. काळाचा घात झाला दोन वर्षापूर्वी या परिवारावरती. आबा घरात असले की स्वर्ग वाटायचा, लय आनंद वाटायचा. पण एवढा समाज कीर्तना करताय. मुळशीकर मंडळी, पुणेकर मंडळी ऐका, दोन कोटीचा बंगला बांधा, अडीच कोटीचा बंगला बांधा, बांधा राजा हो, कष्टाचा पैसा आहे, घामाचा पैसा आहे, बांधा. पण त्या बंगल्याच्या समोर एका बाजूला चौपाईमध्ये म्हातारी माय बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते, लक्षात ठेवा. म्हणून मी पोट तिडकीने सांगतो, तळमळीने सांगतो, यात काय माझा स्वार्थ नाही. तुम्ही मला तारखा द्यावा आणि मला बोलावं, मला काही घेणं देणं नाही महाराज. मी रोज धर्माचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये, आउट ऑफ स्टेटला, म्हणून मी तळमळीला सांगतो. एवढी भयावह परिस्थिती महाराज. आज वृद्धाश्रमामध्ये जर गेलं ना, डोळ्यात पाणी येतं साहेब, ऊर भरून येतो म्हातारे माय बापाकडे पाहिल्या. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. एकदा गेले ना ते पुन्हा भेटणार नाही तुम्हाला. आणि मला कळा लागल्यानंतर किती दिवसाचे सोबती असतात हो देव, फार दिवसाचे सोबती नसतात. म्हणून माझी विनंती तळमळी ना, सांभाळा राजा हो त्यांना, जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत सांभाळा. गेले ना त्यांच्या आठवणी डसडसा रडवत असतात. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर, आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई ढगांचा कडकडाट, आई पावसाची रिमझिम, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पांगळ्याच्या हातातली काठी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लय प्रेम करतात माय. तुम्ही डसडसा रडायला जाता जाता साठ वर्षाची माय असून द्या, माहेरी गेल्यानंतर तुमच्या जीवनात माहेर कुठपर्यंत ताई माहिती आहे का? जोपर्यंत माहेरात माय जिवंत आहे आणि माहेरात ईश्वरा समान बाप जिवंत आहे तोपर्यंत मुलीच्या जीवनात माहेर असते. जेव्हा ती माहेरातली मायबाप गेले ना, हक्काचं उंबरा संपला चपला सोडण्याचा तुमच्या जीवनातनं पाहुण्यासारखं उभा राहावं लागतं दारामध्ये. आई बाप असल्यावर कोणाला फोन करायची कोणाची परवानगीची गरज नसती. लय प्रेम करतात. साठ पासष्ट वर्षाची माय झाले, पांढरे केस झाले, सुळकोत्या वाल्या, गालाच्या खाचड्या झाल्या, हातामध्ये काठी आहे, बंगल्याच्या समोर म्हातारी माय बसली आणि त्याची तीस पस्तीस चाळीस वर्षाची मुलगी येऊन द्या, ए माय, ती माय त्या मुलीची पिशवी रिकामी देत नाही, देते? ए बाई तायडे, हे आंब्याचं लोणचं आहे डब्यामध्ये ठेवलं, घेऊन जाय, डाळ आहे.
बासमती तांदूळे, इंद्रायणी तांदूळे, मटकी देते, कुरड्या देते, पापड्या देते, शेवग्याच्या शेंगा, भाजीपाला तुमच्या गाडीत टाकते. जावयाकडं मोठी फॉर्च्युनर गाडी आहे, पण माईची माया लई वेडी असते, लय प्रेम करते. महिला मंडळी, माय गेली ना सुखाचा समुद्र तुमच्या जीवनातनं कोरडा झाला हे लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुमची मायरातली माय गेली त्या दिवशी तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. लय प्रेम करते. माय असल्यावर किती वाजता जावं वाटतं, किती वाजेपर्यंत झोपा वाटतं, कोणी काय बोलत नाही, पप्पा कधी बोलत नाही, मम्मी कधी बोलत नाही, माहेरी आनंदाचं राहावं लागतं. ज्या दिवशी दुसऱ्याच्या ताब्यात जाते ना, नांदायला जाते ना, त्या दिवशी आई वडिलाच्या आठवणी डस डसा रडवतात. सकाळी उठावं लागतं, सासूरवात झाडलोट करावं लागते, सडा शिंपडावं लागतं, रांगोळी काढावं लागते, शेतातले गाईचे कामं सगळे, म्हशीचे कामं सगळे पाहावं लागतात. लय काम काबाड कष्ट करावं लागतात. आई वडील आकाशाच्या उंचीचे पात्रे, सांभाळा राजा हो सांभाळा. म्हणून आज या म्हातारे परिवाराच्या वतीने कैलासवासी बबन सखाराम म्हातारे आबा जाऊन दोन वर्ष झाले. हा दुःखंकित परिवार आहे. बाप बाप काय असतं सांगू का? बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप. जो कितीही रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तर आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा बसलेला देव माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा मंडळी, लय प्रेम करतो. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की माय प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देईल. या परिवाराला विचारा, आदरणीय प्रकाश दादा, आदरणीय यशवंत भाऊ, सुनबाई असेल, घरातले सगळे परिवार यांना विचारा, नातू नाती आज काय केले ना आबा येतील, नाही येऊ शकत राजा हो. सोन्यासारखं घर वाटायचं, स्वर्ग वाटायचं आबा घरामध्ये असल्यावर लय प्रेम करतात. एकदा गेले ना ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो, त्यांच्या आठवणी पावलं पावली घरामध्ये गेल्या रडवतात. बाप जोपर्यंत तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही.
बस बस.
इथं बसलेला बाप असा आहे बरं का, कीर्तन ऐकतोय गुरुजी, त्या बापाला काय वाटतं? इथं बसलेल्या शुभम महाराज, त्या बापाला एकच वाटतं, जे मला मिळालं नाही ना ते माझ्या मुलीला मिळावं, जे मला मिळालं नाही ना ते माझ्या मुलाला मिळावं. माझी मुलगी डॉक्टर व्हावी, माझी मुलगी इंजिनियर व्हावं, माझा मुलगा कलेक्टर व्हावा, I P S व्हावा. जे आम आम्ही लय गरिबी दिवस काढले, त्या माई बापाला वाटतं ते आमच्या लेकरा बाळाला भेटावं. रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, पोटाला पोटभर खात नाही का, मुली करता आणि मुला करता. रोज तो मुलाला टोमणे देतो. इथं बसलेला बाप आहे, कीर्तन ऐकतोय, तो काय म्हणतो मुलाला माहिती आहे का? ए दाद्या, अरे नऊ वाजलेत गाडळीत, नऊ वाजेपर्यंत झोपत नसते, दहा वाजलेत, एवढे वेळ झोपत असते का? बाप टोमणे देतो. देतो का नाही साहेब? बाप रागवतो. सेठ का रागवतो माहिती आहे का? बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला, आणि माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर माझ्या मुलीने आणि माझ्या मुलीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप टोमणे देत. पुढला जाताला जाऊ नका, नाही आळंदीला, नाही त्र्यंबकेश्वरला जाता आलं पैठणला जाऊ नका, पण सकळ तीर्थाची ये धुरे जे का माता पितरे त्या सेवेसी किर शरीरे लोण की जे त्या माईबापाची सेवा करा. म्हणून तळमळीनं माझी विनंती, ते गेले ना त्यांच्या आठवणी डसडस रडत असतात, हे लक्षात ठेवा. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. ऐका एक मिनिटं घेतोय. सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये का असतो बापाचा? की बापाला माहित आहे मुलगा माझ्या खांद्याला खांदा देऊन राहणार आहे, शेवटच्या क्षणापर्यंत या देहामध्ये रक्ताचा थेंब असेपर्यंत माझा मुलगा माझ्यासोबत राहणार आहे. पण माझी मुलगी लोकांच्या घरी जाणार आहे, सासू कसा असेल, सासरा कसा असेल, देर भाऊजाई कसा असेल, काही माहीत नसतं त्या बापाला. हाडाचे काडं केले, रक्ताचं पाणी केले, लहानपणापासून त्या बापाने सांभाळ केला. मुलीचा जन्म झाला, बाप म्हणला माझी लक्ष्मी जन्माला आली, माझी ताई जन्माला आली, लय आनंद वाटला. पण एका डोळ्यात अश्रूच्या धारा आहेत त्या बापाच्या. का परक्याचं धन आहे, आज आमच्यापाशी लोकांच्या घरी जाणार आहे उद्या, लय प्रेम करतो म्हणून तुमचा जन्म झाला, सगळ्यात जास्त आनंद बापाला झाला, मला लक्ष्मी जन्माला आली, माझी मुलगी जन्म, मुलगी चालू लागली, चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्याव्या, बाजारातून बूट आणून तिच्या पायात घालावा. ज्या दिवशी तुमचं लग्न दिवशी जमतं ना त्या दिवशी पहिल्यांदा बाप तुमचा रडतो, दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी. आणि ऐका म्हातारेवाडीकडे मंडळी, तिसऱ्यांदा बाप रडतो पोटचा मुलगा ज्या वेळेस वेगळं राहायची भाषा करतो त्या दिवशी पाडासारखा बाप रात्रीच्या अंधारावर शेताच्या बांधावर जाऊन ढसढसा गुराढोरासारखा बाप रडत असतो, हे लक्षात ठेवा. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप माय अर्धी खातो ताई भाक, उपाशी पोटी झोपतो, त्याला सगळं आठवतं, कधी थकून आलो, कधी मुळशीहून आलो, कधी थकून दमून आलो तर मुलीने पाणी द्यावं, चहा द्यावा, भाकरी करून खाऊ घालावी. पण तिचं लग्न जमलंय, लोकांच्या घरी जाणार आहे, डसडसा तुमच्या आठवणीनं रडतो. मुलगी म्हणते पप्पा माझं लग्न जमलं म्हणून रडता का? तो बाप म्हणतो नाही, मग डोळ्यात पाणी आलंय. ताईडे खरं सांगू का, लय लाडा सांभाळ ग, तुला दुसऱ्याच्या घरी जायचं म्हणून डसडसा बाप रडतो. दुसऱ्यांदा बाप रडतो. हे बघा पुरुष मंडळी, वास्तविक पाहता पुरुषाची दाती रडणारी नसती, लढणारी असती महाराज. पण रडतो ते तुमच्या आतला बाप माणूस रडत असतो, हे लक्षात ठेवा. बापाच्या संबंधाने उभा आहे म्हणून सांगतोय, बाप रडत असतो बाप. सीताई साहेबाचं लग्न होतं, जनकपुरीचा जनक राजा डसडसा गुरुजी सीते करता रडला, कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, रयतेचा राजा शु शुभम महाराज छत्रपती शिवाजी महाराज सकुबाई करता रडले.
भागवतामध्ये जरा आपण अभ्यास मंडळी आहेत, ऐका. भागवतामध्ये दक्ष प्रजापतीला सोळा मुली, सतीने पार्वतीने भगवान शंकरासोबत लग्न केलं. बापाला पसंत नाही. नवरीच्या वेशेत सती होती. पप्पा दरवाजा उघडा ना, बाप मला कार्टे चालते हो, तोंड दाखवू नकोस. दक्ष प्रजापतीने दरवाजा लावून घेतला आणि सती दारामध्ये डसडस रडते. नवरीच्या वेशात सती आहे. पण एवढा समाज कीर्तनाला बसलाय. कैलासवासी बबन सखाराम म्हातेरे या म्हातेरे परिवाराच्या वतीने एवढा तळमळीनं सांगतो सगळ्यांना, मुली बसल्यात, ताई बसल्यात, धर्माचं भाऊ या नात्याने मी तळमळीनं कीर्तनामध्ये सांगतो, शाळेमध्ये जाताला जा नाही तर जाऊ नका, कॉलेजाला जाताला जा नाही तर जाऊ नका, नोकरी जॉब बिझनेस पुणे मुंबईला शहरात करताला करा नाही तर करू नका, पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. हीच आदरांजली आबांना मी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. ज्या साधू संतांनी हा मार्ग दाखिला त्या साधू संतांचं मोठ्या प्रेमाने भजन. ज्ञानेश्वर
माऊली राज माऊली ज्ञानेश्वर माऊली राज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली नाराज.
ज्ञानेश्वर माऊली.